आमदार राजन साळवी यांच्या समर्थनार्थ रत्नागिरी शहरात बॅनरबाजी केलेली पाहायला मिळते. लढा निष्ठावंत शिवसैनिकाचा, एकनिष्ठतेचा, साथ देण्याचा, हिमतीने लढण्याचा असे फलक पाहायला मिळत आहेत. मागील आठवड्यापासून एसीबी विभागाकडून राजन साळवी व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची कसून चौकशी सुरू आहे. एसीबी कडून राजन साळवी यांची पत्नी व मुलगा यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. जेव्हा जेव्हा आमदार राजन साळवींना एसीबी कडून चौकशीला बोलावले जाते तेव्हा हजारोंच्या संख्येने समर्थक जमा होत आहेत. तसेच रत्नागिरी, राजापूर, लांजा, साखरपा या भागातून कार्यकर्ते घोषणाबाजी देखील करताना पाहायला मिळत आहेत. एसीबीची कारवाई संपेपर्यंत कार्यकर्ते राजन साळवी तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा स्वरूपाच्या घोषणा देत कारवाईच्या ठिकाणी गर्दी करत असलेले दिसून येत आहेत. यापूर्वी एसीबी कडून 6 वेळा अलिबाग येथे तर रत्नागिरी येथे 4 ठिकाणी एसीबी कडून चौकशी करण्यात आली. सध्या साळवी यांच्या ज्येष्ठ बंधूंची चौकशी सुरू आहे. आपण कोणत्याही कारवाईला घाबरत नाही, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे असे मत राजन साळवी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त करत आहेत.
पक्षप्रमुख uddhav thackeray साहेब आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करतो. ते शिस्तबद्ध म्हणून सुद्धा आपल्याकडे लोक मोठ्या अपेक्षेने, आशेने पाहतात. हा प्रसंग माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आलेला आहे आणि आपण सर्व मंडळी आमच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहात याची जाणीव मला आहे. शिवसेनेच्या प्रेमापोटी, आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आपण आलेले आहात आणि म्हणून सर्वांना इथून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. परंतु माझी विनंती आहे, तुम्ही आणि सर्वांनी शांत राहून.